C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
गळवेवाडी इथल्या वयोवृद्ध विधवा महिलेच्या जागेवर जबरदस्ती अतिक्रमण करून शाळेचं बांधकाम करण्यात आलंय. ही महिला चंद्रभागा गळवे यांच्या पतीच्या नावे असलेल्या जागेवर जिल्हा परिषदेच्या शाळेचं बांधकाम सुरू आहे. सदर जागेसंबंधित विटा इथल्या न्यायालयात खटला प्रलंबित आहे. असं असतानाही ग्रामपंचायतीचे सरपंच आणि काही ठराविक गाव पुढाऱ्यांकडून त्यांचं असलेलं राजकीय वजन वापरून गरीब महिलेच्या जागेवर अतिक्रमण करत बांधकाम सुरू ठेवण्यात आलंय. सदर बांधकामाला पीडित महिलेचा विरोध आहे. सदर बांधकामासाठी पोलीस संरक्षण मिळावं अशी ग्रामपंचायतीकडून जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी करण्यात आली. स्थानिक नेते, अधिकारी यांना हाताशी धरून बांधकाम जबरदस्तीनं पुढे रेटण्याचं काम सध्या सुरू आहे. याबाबत चंद्रभागा गळवे यांनी आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये लेखी निवेदन देऊन सदर अवैध बांधकामास पोलीस संरक्षण देऊ नये अशी मागणी केली आहे.
आमदार लोकांना मी सांगत होती की बाबा इथं वांद्यात जागा, या जागेवर दावा पडला, इथं काम करू नका, कुणी ज्या कामाला लावलं या त्यांना बोलवा, त्यांना बोलवा. ती ती कॉन्ट्रॅक्टदार एक वेळोवेळी सांगून ऐकत नाही. उद्याच काम म्हणतोय, उद्याच. ग्रामसेवकला बोलवलं, ग्रामसेवकला गावच्या ज्या ह्या जागेची वकिली करतोय तो गावचाच वकील आहे. त्यानं कागद दावली, त्याच्यावर सही नाही, शिक्का नाही, नुसता निकाल लागला म्हणतोय. ग्रामसेवक म्हणाले ह्याच्यावर सही नाही, शिक्का नाही, ही कशी कागद खरेदारायची? अहो हीच कागद निकालाची, जिथं निकाल लागतो ना त्याच्यावर कोर्टाची सही आणि शिक्का येतो, त्याच्यावर म्हणणं येतं कोर्टाचं. मग वकील बी वर चढला. तसंच एकामागं एक एकामागं एक वर फाउंडेशनावर सगळी गोळा झाली. मनोहर मोहन गळवे, दाजी मुरलीधर गळवे, गजेंद्र चिडप्पा गळवे, तसेच शरद काळे, सावबा गळवे, व उमाजी तुका खिलारी यांनी शिवा सत्यवान गोडशी मुरुम भरून द्यायला होता. त्याचा काही संबंध नव्हता ह्या जागेशी, गावाशी. ती मुरुम भरून द्यायला इथं आला. कारण का तर ह्या दहा जणांच्या पाठीमागं. तसेच ती जबरदस्ती स्वतः काम करते, ती पोलीस संरक्षण आणून करते ती. आता ती पोलीस संरक्षण मागते ती की पोलीस संरक्षणामध्ये आम्हाला काम करायचं आहे, पण त्या जाग्याचा विचार कुणीही करेना. तर पोलीस स्टेशनला विनंती आहे की त्यांना पोलीस संरक्षण दिलं आणि बांधकाम केलं तर आमच्यावर फार मोठा अन्याय होईल, आमच्या जाग्याचा कुठंही न्याय मिळणार नाही. तर पोलीस संरक्षण मिळू नये.